तर काही तुळशी बागेत आम्ही फक्त आलतो आज चपला घ्यायला. पिशवी भर आम्ही चपला घेतल्यात. <laughs> तर काही इथं चाललंय बेल्ट चेकिंग. चामड्याचा बेल्ट आहे, ते प्रूफ करून दाखवतात. चला घेतलाय ना?
बात नाही, चला.
नको चला. काय घेतलं अख्ख्या तुळशी बागेतून? एवढ्या चपला घेतल्या, नुसत्या चपला, नुसत्या चपला, नुसत्या चपला.
हा
चला टाका
मला कुठं लावायचा?
टाका नुसतं ह्याच्या क्लिप मध्ये गुतवा. आतमध्ये पण असतात का बसले?
आतमध्ये सगळे इकडे ना कुठं नाही जात आहे, एवढंच आहे. बस का? बस का आता? कर बंद.
तर काय फायनली आता पोहोचलोय आम्ही बिल्डिंगच्या खाली. तर मस्त तुळशीबाग फिरून पण झाली. तर घेतलं काय फक्त चपला आणि आता पोरांसाठी मस्त असं खाऊ घेऊन आता जातो घरी.
एरोप्लेन, एरोप्लेन डायरेक्ट तुझ्या तोंडात.
तर गाईज
तर गाईज अशा रीतीने बनतोय आपल्याकडे काय बाप्पा अंडा मसाला ना, अंडा फ्राय, काय अंडा मसाला फ्राय.
अंडा अंगारा,
डिशचं नाव सांगा नेमकं काय, अंडा फ्राय मसाला का अंडा मसाला फ्राय?
अंगारी अंडा मसाला.
अंगारी नाही इथं, अंगारी वगैरे काय भेटत नाही. मी तर लय गोरी दिसते लाईटीने अफाट.
हम्म तर मोठी ऐश्वर्या तू
मग मग लग्न का केलं?
सरकायचं खाली खाली सरकता. थांब जरा सर, मी आता कापतो थोडं थोडं अंड. Komal थोडं, अगं हे कर
नको नका, मग दोघं मिळून तुम्ही चांगले हे करता.
थोडं थोडं चिरा मार ना, एवढं मोठं नाही ना आपल्याला.
एकाच्याच हाताने होऊ द्या, एकाच्याच हाताने होऊ द्या.
त्याला तेल लागेल ना परत ते हे तळायला.
काय काय
Chicken sixty five.
ते नाही हे करायचं डायरेक्ट, मग त्याच्यात टाकायचं.
तर सगळ्यांचं
कमी करा उलट ते ते काढून घ्या. फक्त थोडासा मसाला टाकायचा, हे करायचं त्याला.
हाय करा, हाय करा.
हम्म?
Hello guys,
लय झालं.
Hello, bye.
welcome to our channel
Welcome
ठीक आहे ना?
channel
channel.
द्या मी काढतो.
please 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 like, share and subscribe.
Please like, share, subscribe.
Subscribe. हे आप्पा काय करतात? अंडा मसाला फ्राय काय करतात?
तिथं कोण आहे?
तिथं कोणी आप्पा आहेत बघ, दिसतात का तुला? आप्पा कडे आहेत काय हलवतात बघ.
हे कोण आहे? पप्पा आहे का?
हो, पप्पाच.
हे कोण आहे?
मम्मा आहे,
हे कोण आहे?
मम्मा आहे.
हे कोण आहे? अवधूत. हे कोण आहे?
अवधूत दे, पप्पी दे अवधूत, चल पप्पी दे.
मम्मी.
अरे वा, thank you. हग दे एक, चला. अरे वा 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 वा, thank you.
त्याचा मसाला लागायचा का?
हो.
आता आपल्याकडे काय बनवणार आहे आज?
हो, किती टाकाय?
अंडा मसाला फ्राय आणि प्लस चिकन सिक्स्टी फाय आहे की ना?
वाटा.
तू खाणार ना चिकन सिक्स्टी फाय? हा, संडे स्पेशल अंडा मसाला fry plus chicken sixty five. आता उतरतो
आऊ.
ते तिकडे
का?
नाही होत ना.
ग्रेव्ही केली म्हणून अंडा कापायची वेळ आली.
अयो, मला दम लागला रे बाळा. पडशी ने बाबू, उठ उठ. दिसला का अवधूत? अवधूत दिसला का छोटा छोटा?
हे काय, हे काय, हे काय? कसली? काय नाही होती.
तू लावली होती की
तर गाईज, आता मी जस्ट इथं आमच्या आप्पांनी केली कशाची भाजी? अंडा मसाला फ्राय.
ए सर इकडं
इथं एवढ्या मी भाकरी केल्यात आणि हे जे चिकन
पाणी नव्हते त्याच्यात.
पेपर आहे का? पेपर पेपर आहे
सिक्स्टी फाय ते नवरोबा तळणार आहेत.
आहे का?
पेपर कशाला हो?
ते त्या टाकायला लागेल तेल काट पेपर.
बर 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 बर. एकदा सेल्फी स्टिक लावून बघू का कसा अँगल येतो, पण असंच छान वाटतंय.
ए बस का? अजून टाकू?
बस.
दिसायचं बंद झालं, मग दिसतंय नाही.
बुडबुडे बंद झाला हलवा. तर शेफ काय दोन शब्द सांगणार तुम्ही तुमच्या रेसिपीचे, आयत्या रेसिपीचे?
मगाशी आणि करीत मग मगाशी आणि करीत
हं? करायला पाहिजे होतं का इकडच्या गॅसला?
कशावर पेटवा मग तिकडे घेता येईल. एवढं झालं काढल्यावर पोट नाही ना.
कॉर्नफ्लॉवर कमी, त्यांनी तांदळाचं पीठ घातले.
मग कॉर्नफ्लॉवर म्हणजे तांदळाचं पीठ आहे ना.
कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ.
बघ बरं आहे.
असं वाकडं करून वाकडंच होईल. तसेच सांगा तुमचे दोन शब्द आयत्या रेसिपीचे.
हे काढायचं का कोमल?
अहो अजून शिजू द्या, बारीक शिजलं गेलं पाहिजे.
गॅस कमी ठेवलाय राहू दे थोडा गॅस. अजून देऊ का? थंड करू का मग तोवर?
कसं दाद्या, कसं आहे?
शिजले ना?
हम्म.
आधीचा पीस मासा खाल्ल्यावर लागला.
इकडं बघा.
ते हलव थोडं, फिरव थोडंसं ते जरा खालती वरती कर त्याला.
मापाची नेमकी.